तुकडीमध्ये जातीनिहाय वर्गवारी करणाऱ्या शाळेचे लाड खपवून घेणार नाही, हिंदुत्ववादी संघटनांचा इशारा. साताऱ्यातील सदर बाजार येथील निर्मला कॉन्व्हेंट स्कूलच्या व्यवस्थापकांकडून जातीनिहाय तुकडीमध्ये वर्गवारी केल्याचा धक्कादायक प्रकार निदर्शनास आला असून जातीय विष पेरण्याचं काम शाळेच्या माध्यमातून होत आहे. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जातीय द्वेष बिंबवला जात आहे. भारतात अखंड एकता आहे, धर्मनिरपेक्षता आहे, संविधानावर देश चालतो. याच देशात निर्मला कॉन्व्हेंटकडून चुकीचा निर्णय होत असून त्याचे लाड आम्ही खपवून घेणार नाही, असा इशारा विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष विजयकुमार गाढवे यांनी दिला आहे. यावेळी शाळेच्या समोर आंदोलन करत शाळेच्या गेटलाच निवेदन चिटकावून नोटीस बजावण्यात आली. अचानक हिंदुत्ववादी संघटनांनी केलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सातारा शहर पोलीस ठाण्याचा मोठा बंदोबस्त शाळेच्या बाहेर होता. API Shitole यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.
चंद्र सावंत, गोरक्षेचं काम करतो विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून. आज सातारा जिल्ह्याचं आणि सातारच्या भूमीचं नाव कलंकित करण्याचं काम ह्या शाळेने केलेलं आहे. कर्मवीर भाऊराव पाटील म्हणजेच आपले सर्वांचे लाडके अण्णा यांनी गोरगरीब मुलांना अक्षरशः खांद्यावर उचलून आणून पायपीट करून हजारो लाखो युवक घडवले. त्या कर्मभूमीत, पुण्यभूमीत आज ह्या निर्मला कॉन्व्हेंटनी जातीनिहाय वर्गाची रचना करून समाजात विष करण्याचं काम केलेलं आहे. याआधी देखील विश्व हिंदू परिषदेला या शाळेच्या अनेक तक्रारी प्राप्त झालेल्या की हिंदू मुलींना टिकली लावू देणं न देणं, बांगड्या घालू न देणं, शाळेचा गणवेशाबाबत देखील अनेक यांचे कडक नियम आहेत. त्यांच्या अनेक तक्रारी प्राप्त झालेल्या, परंतु आत्तापर्यंत आम्ही कानाडोळा करत होतो की शिक्षणाधिकारी याच्यावर कारवाई करतील, ते काम त्यांचं आहे. परंतु आज शिक्षण अधिकाऱ्यांचा या शाळेवर कसलाही वचक राहिलेला नाही असं निदर्शनास येत आहे. कारण अशा पद्धतीचा अगदी मोगलाई पद्धतीचा कायदा परस्पर शाळेने घोषित केला आहे. त्याचा अर्थ ही शाळा संविधानाला मानतच नाही, शिक्षण अधिकाऱ्यांना आणि कलेक्टर साहेबांच्या आदेशाला मानतच नाही असं दिसतंय. जर उद्या शिक्षण अधिकाऱ्यांशी आत्ता झालेल्या बोलण्याप्रमाणे जर शिक्षण अधिकाऱ्यांनी उद्याच्या उद्या यांच्यावर कडक कारवाई केली नाही तर दुर्दैवाने आम्हाला आचारसंहितेचा भंग करून देखील इथे आम्हाला स्वतः संविधानाची मर्यादा सांभाळून आंदोलन उभं करावं लागेल आणि याला सर्वस्वी पोलीस प्रशासन आणि जिल्हा प्रशासन जबाबदार असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी विश्व हिंदू परिषद जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा मंत्री विजय गाढवे. आज अनेक पेपरमध्ये निर्मल कॉन्व्हेंट्स या शाळेबद्दल आलेल्या बातमीनुसार या ठिकाणी बजरंग दल, विश्व हिंदू परिषद या हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी आलो आहोत.
ज्या शाळेने जातीनिहाय वर्गाची रचना केलेली आहे, ख्रिश्चनांचा एक वर्ग वेगळा, ब्राह्मणांचा एक वेगळा, मराठ्यांचा वेगळा, असं जातीनिहाय केलेलं आहे, याचा निषेध आम्ही करतोय. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिशांनी जे राबवलं हे जरी हे ख्रिश्चन जरी मिशनरी संस्था असेल तरी या ठिकाणी हे करणं पूर्ण निंदनीय आहे, याचा आम्ही निषेध करतोय. यासाठी आम्ही शिक्षणाचे जे या निर्मल कॉन्व्हेंटचे जे प्राचार्य आहेत, अगदी शिपायापासून प्राचार्यापर्यंत फोन केले, इथं निवेदन घ्यायला कोणी आलेलं नाही. आम्ही जिल्हा शिक्षणाधिकारी कोळेकर ताईंनाही फोन केला, त्यांनी सांगितलं आज सुट्टी असल्यामुळे कोणच इथं उपलब्ध होऊ शकणार नाही. आमची मागणी एवढीच होती, या ठिकाणी आमचं निवेदन घेऊन जे त्यांनी तुकड्या पाडलेल्या आहेत जातीनिहाय, या त्यांनी रद्द करून सर्व मुलं एकत्रित बसले जावेत. या पद्धतीने त्यांनी जर कारवाई नाही केली तर समस्त हिंदू समाजाच्या वतीने यापुढे संपूर्ण जिल्ह्यामध्ये पूर्णपणे तीव्रपणे निषेध आंदोलन मोर्चे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत.
सदाशिव प्रभुणे, हिंदुत्ववादी संघटनाचं काम करतो. आज या ठिकाणी निर्मल कॉन्व्हेंट नावाची जी शाळा आहे, या शाळेच्या अनेक दिवस तक्रारी आहेत. या तक्रारी अशा आहेत की आत्ता जी वर्तमानपत्रामध्ये जी बातमी आहे की जातीनिहाय त्यांनी तुकड्या पाडलेल्या आहेत आणि हिंदू समाजाला जातीमध्ये फोडण्याचं षडयंत्र हे पूर्वीपासून चाललेलं आहे आणि हे उघडपणे आणि अधिकृतपणे शाळा हे शाळेचं प्रशासन या पद्धतीनं कामकाज करत आहे. त्याचा आम्ही निषेध करण्याकरता आणि त्याला वचक बसवण्याकरता आज आम्ही सगळे या ठिकाणी एकत्र आलो होतो. यापूर्वीसुद्धा शाळेमध्ये कुठल्याही मुलांना गंध लावायचं नाही, मुलींना टिकली लावायची नाही, मुलींनी मेहंदी काढायची नाही, अशा निर्बंध या शाळेत ठेवले जातात. उद्याच्याला ही शाळा सुरू होताना आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहे आणि जे विद्यार्थी आहेत, जे हिंदू विद्यार्थी आहेत, त्या सगळ्या हिंदू विद्यार्थ्यांना आम्ही कपाळाला गंध लावून आत शाळेत सोडणार आहोत. आणि याच्या उपर जर त्यांनी काय केलं नाही तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आणि मग काय घडेल त्याची संपूर्ण जबाबदारी ही प्रशासनावर असेल, एवढंच सांगतो.